नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर राठोड पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, काही शेतकऱ्यांची टरबूज लागवड झालेली आणि काही शेतकऱ्यांची टरबूज लागवड करणं बाकी आहे. अशातच या धावपळीमध्ये आपल्याला प्रश्न पडतो की ऐनवेळेस कोणतं वाण लावावं किंवा चांगली उत्पन्न कोणती देणारी व्हरायटी कोणती चांगली, याविषयी आपण आज हा व्हिडिओ करत आहोत. तर आपल्या या ठिकाणी आज आपल्यासोबत धरतीधन ॲग्रोसेल्स जळगाव यांचे संचालक पांडुरंग सर आहेत. तर ते आपल्याला आज टरबूजाची वाणांची माहिती देणार आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना टरबूज लागवड करायची आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, पूर्ण बघा. तर पुढील माहिती आपण आता पांडुरंग सरांकडून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार. धन्यवाद. सागर राठोड साहेबांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, यावर्षी टरबूज लागवडीची लगबग आपली सुरू झालेली आहे आणि जसं आपल्याला सागर सरांनी सांगितलं त्या पद्धतीने बऱ्याच शेतकरी बंधूंची लागवड होऊन गेलेली आहे. परंतु लक्षात घ्या, यावर्षी 2 मार्च 2025ला पुढच्या वर्षी रमजान येतोय आणि 31 मार्च 2025ला रमजानचा महिना संपतोय. तर त्याच्या अगोदर सरासरी आपल्या जमिनीच्या मगदुरानुसार आपण 70 ते 75 दिवस अगोदर टरबूज ची लागवड करत असतो आणि ही तारीख लक्षात ठेवून आपल्याला लागवड करायची आहे. काही शेतकरी बंधूंनी दिवाळी झाल्या झाल्या म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये टरबूजाची लागवड केलेली आहे. जर आपण सरासरी 80 दिवस जरी पकडले तरी नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीच्या दरम्यान किंवा जानेवारी एंडिंगला त्यांचं टरबूज मार्केटला येईल. परंतु आपला जो रमजान आहे तो 2 मार्चला सुरू होतोय, त्यामुळे थोडंसं ही तारीख लक्षात ठेवायची आपण. या व्यतिरिक्त शेतकरी दोन पद्धतीने लागवड करतात. एक तर डायरेक्ट लागवड करत असतील किंवा रोप लागवड करत असतील. रोपाला लागणारा वेळ आणि बियाण्याला लागणारा वेळ याच्यामध्ये 15 ते 20 दिवसाचं अंतर आहे. हे अंतर लक्षात ठेवूनच आपल्याला लागवड करायची आहे. याच्या व्यतिरिक्त मागील जर आपण थोडासा 10 ते 12 वर्षांचा अनुभव विचारात घेतला तर 1 मार्चपासून 15 मार्चपर्यंत जे टरबूज मार्केटला येतं तर त्याला चांगल्यापैकी बऱ्यापैकी भाव भेटतात. त्याच्या व्यतिरिक्त टरबूज लागवड यावर्षी 3 टप्प्यामध्ये होती आहे. एक तर नोव्हेंबरला काही शेतकरी बंधूंनी लागवड केलेली आहे आणि रमजानचा विचार करून काही शेतकरी बंधू डिसेंबरमध्ये लागवड करतील आणि उन्हाळी सीझन जो आहे त्याचा विचार करून काही शेतकरी बंधू जानेवारीमध्ये सुद्धा लागवड करतील. हे 3 सीझन आपल्यासमोर आहेत. फळांचा राजा जो आहे तो आंबा. तो आंबा मार्केटला यायच्या आधी टरबूज आपलं मार्केटला आलं पाहिजे, कारण आंबा मार्केटला आल्यानंतर टरबूजाचे भाव पडतात, हा आतापर्यंतचा अनुभव आहे. त्याच्यामुळे जर आपण बघितलं तर आपल्याला थोडासा या गोष्टींचा विचार करा आणि आंबा मार्केटला यायच्या आधी आपलं टरबूज हे मार्केटला आलं पाहिजे. याच्यानंतर आपण ज्या आज कार्यक्रमाकरता इथं शूट करतोय तर त्याचा प्रमुख उद्देश जो आहे की मार्केटमध्ये उपलब्ध वाण जे आहेत टरबुजाचे त्याची इत्यंभूत माहिती आपल्याला भेटावी. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही वाण मी तुम्हाला दाखवतोय, असं नाही की मी जे वाण तुम्हाला दाखवतोय ते सगळे वाण, याच्या व्यतिरिक्त सुद्धा मार्केटमध्ये वाण उपलब्ध आहेत. परंतु आता माझ्याकडे जे सद्यस्थितीमध्ये दुकानामध्ये शॉपमध्ये उपलब्ध असतील किंवा इतरत्र उपलब्ध असतील ते वाण मी तुम्हाला फक्त इथं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दाखवतोय. याच्यामध्ये सिंजंटासारखं वाण असेल किंवा सागर सीड सारखं वाण असेल, माझ्याकडे पॅकेट नाही आहेत. याचा अर्थ ते असं नाहीये की ते वाण आपण लागवड करायची का नाही, परंतु सिंजेंटा असू द्यात, सागर सीड असू द्यात, हे सुद्धा वाण आपण लागवड करू शकता. त्याचा या कंपन्याही बेस्ट कंपन्या आहेत. याच्या व्यतिरिक्तही अजून भरपूर कंपन्या आहेत ज्या मला मे बी त्या कंपन्या माहीत नसतील, परंतु जे वाण आता उपलब्ध आहेत माझ्याकडे ते वाण फक्त मी तुम्हाला दाखवतो. शेतकरी बंधू नमस्कार. आता जे आपण वाण बघतोय याच्यामध्ये या सीझनला चालणारे वाण आपल्यासमोर उपलब्ध आहेत. याच्यापैकी सगळ्यात पहिलं वाण मी तुम्हाला जे सांगतोय त्यामध्ये सफलचं वाण जे आहे बिग बॉस तुम्हाला दिसतं इथे. त्यानंतर क्लाउडचं जम्बो रेड आहे जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे. अतिशय सुंदर वाण, मागच्या बऱ्याच वर्षापासून हे मार्केटमध्ये आहे आणि शेतकरी बंधूंनी याचा अनुभव खूप चांगल्या प्रकारे घेतलेला आहे. याच्यानंतर भारतामध्ये जे नंबर 1ला सध्या वाण चालू आहे मेलडी, तर बऱ्याच शेतकरी बंधूंनी अनेक कित्येक वर्षापासून याचा अनुभव घेतलेला आहे. याच्यानंतर सध्या स्थितीमध्ये खानदेश प्रामुख्याने जळगाव, धुळे, नंदुरबार या संपूर्ण पट्ट्यामध्ये नावाजलेलं आणि सगळ्यात प्राधान्यक्रमाने चाललेलं असलं वाण असेल ते आहे Prachand. याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की 3 वर्षापासून कॅन्डी हे वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याच्यानंतर सिस्को ही एक कंपनी आलेली आहे गुजरातची, अहमदाबाद, इथून त्यांच्याकडे शक्तिमान आणि सूर्या हे दोन वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. याच्या व्यतिरिक्त खरबुजाचा आपण नंतर बघूयात. याच्यानंतर ग्रीनोरा ही जी कंपनी आहे याचं गोल्ड आणि गब्बर हे दोन वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. DCS company जी आहे हैदराबादची, जिग्ना गोल्ड, त्यानंतर जिग्ना आणि मॅग्नस हे 3 वाण त्यांनी मार्केटमध्ये दिलेले आहेत. यानंतर सिमॉन्स जे आपण बघतो ही पण अहमदाबाद गुजरातची कंपनी आहे. तर यांचं जे वाण आहे बाहू, पहिलं बाहुबली नाव होतं, आता ते बाहुबली नाव बदलून याचं नाव बाहू आणि बाहू प्लस हे दोन वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. पहिलं तर बाहू आहे आणि बाहू प्लस हे दोन वाण याचे मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. याच्यानंतर सियाम गोल्ड मलेशियन कंपनी आहे, तर सियाम गोल्ड मागच्या वर्षी मार्केटमध्ये इंट्रोड्यूस झाली 2 वर्षापासून आणि बऱ्यापैकी यांचं भाजीपाल्यामध्ये आता काकडीमध्ये सह्याद्री असेल तो त्यांचा मोठा ब्रँड वेस्ट महाराष्ट्रामध्ये नारायणगाव पट्ट्यामध्ये असेल तो बनलेला आहे. आणि यांचं सियाम गोल्ड नावाचं वाण जे आहे ते मार्केटमध्ये उपलब्ध आहे. कपाशीमध्ये सगळ्यात नावाजलेली कंपनी निजविडू यांचं 1276 नावाचं वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याच्यानंतर जर आपण बघितलं झेंडूमध्ये सगळ्यात भारतामध्ये टॉपला जी कंपनी आहे इंडस INB seeds आपण बोलतो, तर ती जी आहे कंपनी त्याचं ब्लॅक सुप्रीमो आणि ब्लॅक बॉस हे दोन वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. याच्यानंतर धरती ॲग्रोकेमिकल्स नागपूर यांचं जे मार्केटमध्ये उपलब्ध वाण आहे ते रसकदम हे वाण मार्केट उपलब्ध आहे. आणि याचंच अंकुर सीड्सचं तुम्हाला रनर नावाने मार्केटमध्ये वाण उपलब्ध असलेलं तुम्हाला दिसेल. अक्षय सीड्स यांचं कारला असेल, कांदा असेल, याच्यामध्ये नावाजलेली कंपनी आहे आणि या कंपनीचं आपल्याला मार्शल आणि कोहिनूर हे दोन दोन वाण उपलब्ध आहेत. नुकतीच बेंगलोरची एक नवीन कंपनी जी आहे, जी पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सोलापूर असेल, सांगली असेल, यांचं इथलं मधुसागर हे वाण जे आहे ते बऱ्यापैकी नाव करत आहे. ऑर्बी सीड्स त्यांचं मधुसागर हे वाण उपलब्ध आहे. याच्या व्यतिरिक्त सिंजेंटाचं जर आपण बघितलं तर Simbha हे वाण आपण नाव ऐकलं असेल, यावर्षी बऱ्याच शेतकरी त्याचं नाव काढ. याच्या व्यतिरिक्त सागर सीड्स जी अहमदाबादची कंपनी आहे त्यांचेही मार्केटमध्ये वाण उपलब्ध आहेत. मागील 12 ते 15 वर्षापासून सागर सीड ही कंपनी संपूर्ण भारतामध्ये शेतकरी बंधूंना परिचित आहे. तर यांचं सागर किंग, मार्वल आणि डॉन हे मार्केटमध्ये उपलब्ध असणारे वाण आहेत. याच्या व्यतिरिक्त ही नवीन वाण मार्केटला येतील. नंतर फिनिक्स सीड्स जी आहे ती नवीन इंट्रोडक्शन झालेलं आहे. यांचं एक रुद्रा नावाचं वाण जस्ट इंट्रोड्यूस झालेलं आहे, ते अतिशय चांगल्या प्रकारे परफॉर्म करत आहे. याच्या व्यतिरिक्त अजित सीड्सचे पण मार्केटमध्ये वाण उपलब्ध आहेत. हे मी तुम्हाला ओक्कल सीड्स एक चांगली कंपनी आहे बँगलोरची, त्या ओकल सीड्सच्याही आपल्याकडे खुशी नावाचं वाण आहे, 0 VS 099 हे वाण मार्केटमध्ये उपलब्ध आहे. याच्या व्यतिरिक्त अजूनही मार्केटमध्ये इतर कंपन्या आहेत ज्यांचे चांगले चांगले वाण उपलब्ध आहेत आपल्याला. आपला अनुभव हीच आपली खात्री असते. त्याच्यानुसार शेतकरी बंधू मी आपणास विनंती करतोय, त्याच्यानुसार प्राधान्यक्रमाने आपल्याला त्याची लागवड करायची आहे. टरबूज व्यतिरिक्त शेतकरी प्राधान्यक्रमाने आता खरबूज पिकाचा विचार करतात. या खरबूज पिकामध्ये कुंदन असेल, लायलपूर असेल, याचा किंवा बॉबी सेगमेंट असेल किंवा निर्मल असेल, वेगवेगळे आपल्या किंवा सागर सीडचं Vijay असेल, मार्केटमध्ये सेगमेंट वेगवेगळे आहेत. त्या सेगमेंटनुसार आपल्याला विचार करावा लागेल. माझ्या समोर जे आता उपलब्ध वाण आहे ते मी तुम्हाला जस्ट दाखवतोय. आता माझ्यासमोर जे उभं आता आहे ऑर्डर सीडचं जे तुम्हाला बिंदू दिसतंय, हे बिंदू वाण मार्केटमध्ये मागील 2 वर्षापासून चांगलं परफॉर्म करत आहे. आपण हानी जर बघितलं कावेरीचं मागच्या वर्षी आलेलं आहे आणि हानीचं मार्केट जर आपण बघितलं बऱ्हाणपूर किंवा MP पट्ट्यामध्ये अतिशय चांगलं वाण हे आलेलं आहे आणि त्याचा परफॉर्मन्स मागच्या वर्षी रावेर पट्ट्यामध्ये भुसावळ वगैरे जळगावचा जो भाग आहे इथं खूप चांगला आलेला आहे. याच्यानंतर खरबुजामध्ये प्रणव कलश सीड्स जी आहे ती शेतकऱ्यांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारी कंपनी कलश सीड्स यांनी टरबूज आणि खरबुजामध्ये सुद्धा मधुमिता असेल किंवा प्रणव असेल हेही त्यांचं वाण मार्केटमध्ये आलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त जे आपण मगाशी बघितलं मलेशियन कंपनी सियाम गोल्ड यांचंच कस्तुरी नावाचं वाण आहे आपल्याला, हे मार्केटमध्ये आहे. प्रत्येकाचे सेगमेंट वेगळे आहेत आणि आपल्याला जर याच्याविषयी जास्त माहिती पाहिजे असेल की नक्की हे वाण कोणत्या सेगमेंटमध्ये येतं, हे वाण कशा प्रकारे परफॉर्म करतं, याच्याविषयी वेगळी माहिती आम्ही तुम्हाला नक्कीच देऊ.
याच्या व्यतिरिक्त सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपली सांगलीची कंपनी आहे, महाराष्ट्रामधील मागील 2 ते 3 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये जे धूम करते ती कंपनी आहे आपली आर्डोर सीड्स. या आर्डोर सीड्सचं खरीपमध्ये जे वाण चालतं ते Vijay आणि आतापासून पुढे जे आपण देतोय प्रामुख्याने लागवडी करता ते Virat आणि विशाल. याच्या व्यतिरिक्त एक नवीन वाण कंपनीने जस्ट इंट्रोड्यूस केलेलं आहे विश्वास, एक जबरदस्त वाण या सीझन करता कंपनीने इंट्रोडक्शन केलेलं आहे. आणि कावेरी सीड्स एक नावाजलेली कंपनी जी कॉटनमध्ये पण चांगलं काम करते, भाजीपाल्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे काम आहे त्यांचं. तर त्यांचं 1901 आणि 1902 हे वाण आता सध्या उपलब्ध आहेत. याच्या व्यतिरिक्त तिसरं वाण त्यांचं जे आहे ते स्वीट हार्ट या नावाने पुनश्च एकदा येत आहे. तर हे वाण सध्या या ऑर्डर आणि कावेरीची उपलब्ध आहेत.
तर शेतकरी बंधूंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण टरबूजच्या वेगवेगळ्या वाणांविषयी संपूर्ण माहिती घेतली. जर आपल्याला अजून माहिती पाहिजे असेल तर धरतीधन ॲग्रोसेल्स जळगाव या ठिकाणी आपण भेट देऊ शकता. सरांकडून आपल्याला अनमोल सहकार्य मिळेल, प्रत्येक वाणाची माहिती मिळेल. मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी Farming Life Sagar Rathod या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बंधूंपर्यंत शेअर करा. शेवट सर, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. नक्कीच शेतकरी बंधूंनो, मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअरही करा. आपल्याला अधिक माहिती पाहिजे असेल तर 9096760584 हा माझा नंबर आहे, या नंबरवरती आपण फोन करू शकता. धन्यवाद.